अशा प्रकारे आपण वटाणा वाटाणा गाजर आणि फ्लावरची मिक्स भाजी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आता आपण साहित्य बघून घेऊया. आपण फ्लावर घेतली आहे ह्या प्रकारे अशी कट करून. वाटाणा घेतलेला आहे आपण एक वाटी, गाजर एक वाटी घेतलेली आहे, दोन अशा मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण एकाच्या दोन करून. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो ऑप्शनल आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल. आता आपण मीठ पण वापरणार आहोत चवीपुरतं, जिरं, हिंग, हळद, गोडा मसाला, हा घरचा मसाला आहे, हा गरम मसाला आणि लाल तिखट आणि दही. आता आपण प्रथम पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं बघा व्यवस्थित तडतडलं की आपण त्यामध्ये हिंग टाकून घेऊया. मध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. आता कांदा थोडासा परतत आला की आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाक टाकू शकता किंवा तुम्ही नाही टाकला तरी चालेल. कांदा पूर्ण ब्राऊन नाही करायचा आपल्याला, थोडासा शिजू द्यायचा आहे फक्त, त्याचा कलर नाही चेंज करायचा आहे आपल्याला. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. आपण हळद टाकू पाऊण चमचा, त्यानंतर पाऊण चमचा आपण गरम मसाला, पाऊण चमचा गोडा मसाला आणि हा आपला घरचा मसाला तो आपण एक चमचा टाकणार आहोत. तुमच्याकडे जर तुम्ही घरी केलेला मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी कांदा लसूण मसाला सुद्धा ॲड करू शकता. आता आपण ह्यामध्ये मीठ टाकणार आहोत चवीपुरतं आणि एक चमचा लाल तिखट. ते तुम्ही तुमच्या तिखट कमी जास्त जसं खात असतील तुमची मुलं तुम्ही घरी त्याप्रमाणे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता हे मसाले आपण दोन मिनटं तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया आणि मग त्यामध्ये भाज्या ॲड करू. बघू शकता किती व्यवस्थित आपला मसाला तेलामध्ये परतला गेला आहे. आता आपण त्यामध्ये दही टाकून घेऊया. तुम्ही फ्रेश क्रीम टाकली तरी चालेल दह्याच्या ऐवजी. आपण त्याला दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे, मसाला परत एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये भाज्या ॲड करून घेऊया. जी आपण ही मिरची टाकली होती ती टाकून घेऊया. त्यानंतर फ्लावर, वाटाणा, गाजर. आता तुम्ही ह्याच्याऐवजी तुमच्या घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील, ढोबळी मिरची म्हणा, बटाटा म्हणा किंवा अजून लाल हिरवी मिरची, पिवळी मिरची, ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. दोन मिनटं परतून घ्यायच्यात व्यवस्थित.
तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित कलर आलेला आहे आपल्या भाज्यांना मसाल्यांचा. आता तुम्हाला जितकी पातळ ग्रेव्ही हवी तेवढी तुम्ही करू शकता. पाणी तेवढं त्यामध्ये तुम्ही ॲड करायचं, पण पाणी ॲड करताना थंड पाणी ॲड करायचं नाही, गरम पाणीच त्यामध्ये टाकायचं. व्यवस्थित सगळं मसाल्यांमध्ये भाज्या परतून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्यामध्ये पाणी ॲड करू. गरम पाणीच ॲड करायचं आहे ह्यामध्ये. आता हे शिजण्यासाठी म्हणून आपण थोडं जास्त पाणी घेतलेलं आहे. ते भाजी शिजत आली की पाणी कमी. आता ह्याला दहा मिनिटं आपण एक व्यवस्थित शिजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती व्यवस्थित आता झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता ही भाजी अशा प्रकारे तुम्ही व्हाईट भाताबरोबर किंवा बाजरीची भाकर, पापड, लोणचं असं तुम्हाला जे चांगलं वाटेल त्याच्याबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता.